इतिहास म्हणजे
हे देऊ का मग सर?
हनुमंत, आमच्या गावची हनुमंत माळ या नावानं ओळखलं जाणार आहे.
हे देऊ का?
थोडं थांबा.
हो का, हो का?
माहिती द्या याविषयी इतिहास थोडा सांगा मला.
सर, हे 1922 साली महाराष्ट्राचे राज्यपाल श्री कोश्यारी साहेब हे लातूर जिल्हा दौऱ्यावर आलेले होते. त्यावेळी त्यांना अशी माहिती मिळाली की लातूरला मागे दुष्काळामध्ये सांगली जिल्ह्यातील मिरज येथून पाणी आणावं लागलं. त्याचं कारण काय म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस खूप कमी. त्याचं कारण काय दुसरं असेल कोणतं, तर जमिनीच्या आकारमानानं 33% जंगल पाहिजे आणि लातूर जिल्ह्यामध्ये हे 0.5% जंगल आहे आणि यामुळे हे पाणी कमी पडलं. तर आता पाणीच कमी पडलं, तुम्ही मिरजहून पाणी आणलो, पण पुढे अशी वेळ येईल म्हणलं की तुम्हाला ऑक्सिजनचे सिलेंडर आणावं लागतील जर जंगलाकडे दुर्लक्ष केलं तर. तर तुम्ही तात्काळ तिकडे लक्ष द्या. आणि त्यांनी झापले माननीय राज्यपाल साहेबांनी, जिल्हाधिकारी आणि वन परिमंडळ अधिकारी.
2012ला असेल.
22ला.
22ला.
22ला. मग त्यांनी विचार केला की नाही, आता ही गोष्ट आपण सिरियस घेतली पाहिजे आणि जिल्हाधिकाऱ्यांना मग प्रत्येक तालुक्यात सुरुवात केली. आणि त्यांनी मग लातूर, उदगीर, लातूरहून त्यांनी उदगीरच्या डेप्युटी कलेक्टर यांना सांगितले, मग मेंगसेटी साहेब होते, किंवा आम्हाला जर वृक्षारोपण करायचं आहे तर तुमच्या गावात ग्रामपंचायत कोणती अशी उत्साही? तर त्यांनी सांगितले की बामणीची ग्रामपंचायत, सरपंच उत्साही आहे. दुसरा कॉल केला त्यांनी जिल्हाधिकारी माननीय तहसीलदार साहेब, त्यांनी बामणीचं नाव सांगितलं. मग त्यांनी दुसरा तिसरा कॉल केला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांना, त्यांनी BDOला लावला. BDOनेही श्री महेश सुळे साहेब, त्यांनीही आमचंच नाव सांगितलं. अरे ऐसा कैसा है बामणी का सरपंच, तुम जाओ. म्हणून जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्री नितीन वाघमारे साहेबांना त्यांनी पाठवून दिले. मग लातूरहून नितीन वाघमारे साहेब जिल्हा पुनर्वसन अधिकारी, उदगीरचे डेप्युटी कलेक्टर श्री प्रवीण मेंगसेट्टी साहेब, तहसीलदार श्री गोरे साहेब आणि BDO Shri Mahesh Sule साहेब या चौघांचं पथक बामणी येथे आलं आणि माझी भेट घेतली की आम्हाला बा तुमच्या झाडात वृक्षारोपण करायचं, करता का? करतो. मग जमीन दाखवा, आम्ही तुम्हाला मदत करू. मग ही 9.5 एकर आणि जुन्या गावठाणमध्ये 20 एकर जमीन त्यांना मी दाखवून दिलो. तर तुम्ही हां.
बरं, दुसरी गोष्ट, हे झाडं तुम्ही लावले, पण याचे संगोपन कसं करता?
संगोपन हे याला स्पेशल पाईपलाईन केलेली आहे. इथं पाझर तलाव आहे आपल्या थोड्याच वेळ अंतरावर. त्या पाझर तलावातून मोटार बसवून डायरेक्ट पाईपलाईन आम्ही इथं आणून त्याला मुबलक पाणी झाडांना आम्ही कमी पडू दिलं नाही.
या वनराईमध्ये किती प्रकारचे झाडं आहेत?
40 प्रकारचे झाडे.
40 प्रकारचे.
हां.
हां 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 म्हणजे प्रधानतः कुठल्या म्हणजे जातीचे तुम्ही झाडं लावले?
प्रधान आम्ही पिंपळ आहे, वड आहे, लिंब आहे, परत आमचं आंबा आहे, चिक्कू आहे, परत चिंच आहे, जांभूळ आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे नारळांची झाडं आहेत,
हां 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 हां
सहजपणे आपल्या भागात झाडं येतात,
जांब आहेत.
हां हां
हां, आपल्या भागात जी झाडं येतात देशी
आपल्या भागात जी येतात ती झाडं,
यामुळं तुमच्या गावाला खूप चांगल्या पद्धतीने ऑक्सिजन मिळत असेल.
झाडांचा हो हो.
आणि तुम्ही संदर्भ सांगितला लॉकडाऊनच्या वेळेसचा, या ठिकाणी एक सुद्धा लॉकडाऊनची केस सापडलेली नाही.
हो.
त्या संदर्भात थोडं बोला, त्याचा पर्यावरणाशी काय संबंध आहे?
तर हे आम्ही त्या प्रेरणा त्याचा आम्ही काय केलो सर, ज्यावेळेस आम्ही ऑक्सिजन ही सुरुवात केलो वृक्षाकडे, वृक्ष लागवडीकडे, तेव्हा आम्ही ऑलरेडी गावात जे झाडं लावलेली होती, जे आलेली होती, त्याचं आम्ही संवर्धनसुद्धा केलो, कुऱ्हाडबंदी करून टाकलो.
कोविडचा एकही पेशंट सापडला नाही.
आणि आमच्या गावातील शेतकऱ्यांनी हे आपल्या शेतातसुद्धा वृक्षांचं संगोपन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. गावामधील प्रत्येक घरासमोर वृक्षाची लागवड केलेली आहे. त्यामुळे जवळ 1 लाख झाडांपेक्षा अधिक झाडं ही शेतकऱ्यांच्या शेतात आणि घरासमोर आहेत.
खूप अभिनंदन.
आणि आम्ही पुन्हा काय केलं आहे, 25,000 वृक्षारोपण ग्रामपंचायततर्फे केलेलं आहे आणि 50,000 वृक्षांचं आम्ही संवर्धन केलेलं आहे. तुम्हाला उदाहरण पाहायचं असेल तर इथं थोड्याच अंतरावर पाझर तलाव आहे, तर त्याच्या 0 पॉईंटमध्ये 10,000 वृक्ष हे आपोआप आलेले आहेत. फक्त आम्ही त्याचं संवर्धन केलं, त्याला आम्ही तोडू दिलं नाही, कुऱ्हाडबंदी केली. तर अशा प्रकारे आमच्या गावामध्ये जवळजवळ 1,75,000 झाडापेक्षा जास्त झाडं आमच्या गावात आहेत.
खूप एकतर ऑक्सिजन सुद्धा चांगलं वाढलेलं आहे आणि पाण्याची पातळी सुद्धा
त्या
कौतुकास्पद आहे.
चांगली होईल या ठिकाणी.
खूप खूप चांगलं झाले.
कौतुकास्पद. लंपीचा काही परिणाम झाला गावामध्ये?
तर MP तर जनावरांना आमच्याकडे लंपी आजार झाले नाही.
जनावरांना लंपी झाली नाही म्हणलं.
हां हां
आता कोणीतरी उगा कागदोपत्री काही केली असतील स्वतः स्वार्थासाठी, पण ते काही लंपी आजार काही झाला नाही.
हां हां हां
पण कोविडसुद्धा आमच्या गावात झाला नाही.
हां हां
जे बाहेरून कोविड होऊन आले ते इथं दुरुस्त झाले, कारण दवाखान्यात नेण्याच्या ऐवजी काय
हां हां
याच्यात ऑक्सिजनचं महत्व लक्षात येते आणि एखादा सरपंच
होतं, ऑक्सिजनाचंच इतकं प्रमाण जास्त आहे की
हां हां
काय करू शकतो?
त्याला आम्ही फक्त कुऱ्हाडबंदी केली.
खरं पाहता निसर्ग पाहायला बाहेर जाण्याची गरज नाही.
नाही नाही,
उदगीरच्या रहिवाशाने या ठिकाणी येऊन चांगल्या पद्धतीनं यावं आणि याचा आस्वाद चांगल्या पद्धतीनं
हनुमंत देवराईला यावं.
बहुत खूप
घ्यावा.
बिलकुल. आणि सर इथले लोक गावकरी सुद्धा हे अत्यंत प्रेमळ आहेत.
अभिनंदन तुमच्या गावाबद्दल.
बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला अगदी सौजन्याने आणि प्रेमळपणाने वागणूक देतात. त्यामुळे आमचं गाव हे थोडंसं.
तुमचं अभिनंदनीय असं काम आहे.
Okay okay
Thank you sir. Okay sir, नमस्कार.
धन्यवाद बिरादार सर, आपण पुन्हा एकदा हे करू.
ओके हो सर, चला, thank you sir. आपलं या आमच्या देवराईला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठांचे प्राध्यापक डॉक्टर बदने सर भेट दिलेत. हावगी स्वामी महाविद्यालयांचे प्राचार्य आमचे त्यांनी, परत प्राध्यापक डॉक्टर श्री दत्ताहरी होनराव सर, हे सर्व त्यांचा स्टॉप जे भेट दिला त्याबद्दल मी बामणी गावकऱ्यातर्फे तुमचे हार्दिक अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो.
होनराव. ओके.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.